राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना अबुल कलाम आझाद, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसंच राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई ह्या सर्व महान विभूतींना मी विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मित्रांनो, आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. साधारण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाच्या संविधान सभेने आपल्या देशाची राज्यघटना स्वीकारली. त्यामुळं हा दिवस आपण आपल्या एकशे चाळीस कोटी जनतेचा भारत, त्या भारतामध्ये संविधान दिन म्हणून साजरा करतो. आणि या पवित्र संविधान दिनाच्या संपूर्ण देशवासियांना, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, माझ्या विदर्भातल्या जनतेला, माझ्या चिखलीकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता या मूल्यांच्यामुळेच आपल्या लोकशाहीची पायाभरणी मजबूत झालेली आहे आणि आज जग देखील आपल्या भारतीय लोकशाहीच्या बद्दल एक आदराची भावना त्या ठिकाणी व्यक्त करतं. या निमित्तानं मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. त्याचबरोबर काही लोकांना कदाचित माहिती नसेल, परंतु आपण सर्वांनी संविधानाबाबतची मूल्य जपत आपल्या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं पुढं यावं ही विनंती करण्याच्या करता, हे आव्हान करण्याच्या करता मी आज आपल्या चिखलीच्या परिसरामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, बंधू भगिनींनो, सतरा वर्षापूर्वी देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि तुमच्या माझ्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई, सव्वीस अकरा रोजी देशातील आर्थिक राजधानी असलेल्या तुमच्या माझ्या मुंबईवर दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला होता आणि या हल्ल्यामध्ये काही निष्पाप माझे नागरिक मृत्युमुखी त्या ठिकाणी पडलेले होते. तसंच हा हल्ला ज्या दहशतवाद्यांनी केला त्यांच्या मुकाबला करण्याच्या करता भारत मातेच्या वीर सुपुत्रांना, शूर जवानांना, अधिकाऱ्यांना, पोलीस दलातल्या पोलिसांना यांना वीरमरण प्राप्त झालं. त्या सर्व मृत्यू पावलेल्या निष्पाप नागरिकांना आणि माझ्या शूर जवानांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, तसं बघितलं तर तुमच्या माझ्या चिखलीचं ग्रामदैवत असणाऱ्या रेणुका मातेच्या चरणी, श्री पंचमुखी महादेवाच्या चरणी, खैरुल्लाह शाहमिया दर्ग्याच्या आणि सैला सैलानी बाबाच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, अलीकडं महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा, विधान परिषद, नगरपंचायती, नगरपंचायती, नगर परिषद आणि नगरपालिका, मी चुकून विधानसभा विधान परिषद म्हणलो, ह्याच्या निवडणुका लागलेल्या आहेत. महाराष्ट्रात आम्ही सर्वच राजकीय पक्षाचे लोक फिरतोय. आज मी इकडच्या भागामध्ये सभा घेतल्या होत्या, ज्याला ज्याचा उल्लेख आमच्या नाझीर काझी साहेबांनी केला.
सगळ्यांचं लक्ष निवडणुकीकडे लागलेलं आहे. कोण कसे उमेदवार देतो, आपल्या शहराचा कायापालट ते करतील का, आपल्या शहराचा सर्वांगीण विकास होईल का, सर्व जाती धर्माला न्याय देण्याची भूमिका नगराध्यक्ष करतील का, स्वच्छतेला महत्त्व देतील का, पिण्याच्या पाण्याची जी गैरसोय, मी आज तर सकाळी अकोटला होतो, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी मलकापूरला गेलो, त्याच्यानंतर मी बुलढाण्याला गेलो, त्याच्यानंतर मी चिखलीला आलोय, आता याच्यानंतर मी देऊळगाव राजाला जाणार आहे. बहुतेक चारही ठिकाणी मला पिण्याच्या पाण्याच्या बद्दलच्या तक्रारी ऐकायला मिळाल्या. खरं तर मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली. मूलभूत गरजा, जे काही माझं हे शहर आहे, ह्या शहरातल्या नागरिकांचा हक्क नाही आहे की त्या नागरिकांना व्यवस्थित पिण्याचं पाणी त्या ठिकाणी मिळावं, त्यांचे प्रश्न सुटावेत. पेन टाकळीसारखं महत्त्वाचं धरण इथं आहे, तिथं ह्या शहराच्या करता पाणी पुरवठा मला लागणारं पाणी आरक्षित केलेलं आहे, तरी देखील माझ्या चिखलीकरांना पंधरा दिवसांनी पाणी प्यावं लागतं. ही इथली शोकांतिका. मागं निवडून दिलेल्यांनी काय केलं? त्यांचं काम नव्हतं, त्यांची जबाबदारी नव्हती, त्यांनी त्याच कारणाकरता ते निवडून गेलेले होते ना. जर आपण निवडून दिलेल्या नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नगरसेविका आपले मूलभूत प्रश्न सोडू शकत नसतील तर त्यांना आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्याचं काय कारण आहे? आज इथं कचऱ्याच्या बद्दलचे काय समस्या आहेत माझ्या चिखलीमध्ये? आज घनकचऱ्याचा विल्हेवाट लावण्याच्या करता नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित झालंय. चिखलीकरांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मोठमोठी शहरं, देशातलं इंदोर शहर सातत्याने पहिलं येतं, एवढं मोठं शहर, तुमच्यापेक्षा कितीतरी पेटीनं मोठं असणारं शहर, ते स्वच्छता ठेवू शकतात. परंतु आज माझ्या चिखलीमध्ये स्वच्छतेचा अभाव आहे. त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला नियमित पाणी पुरवठा होत नाही, स्वच्छ पाणी पुरवठा होत नाही, ही आपल्या चिखलीकरांची शोकांतिका आहे. मधल्या काळामध्ये शहराच्या रस्त्याच्या कडेला छोटी दुकानं लावणाऱ्या फेरीवाले असतील, भाजीपाला विक्रेते असतील, माझे फळ विक्रेते असतील, अशा छोट्या व्यावसायिक धारकांना प्रशासकीय यंत्रणेच्या द्वारे त्रास देण्याचं काम झालं. या त्रासातून त्यांना मुक्ती मिळावी. मित्रांनो, मी चिखलीमध्ये येऊन काही पहिल्यांदाच अशा पद्धतीची सभा घेतो अशातला भाग नाही. चांद्यापासून बांद्यापर्यंत अनेकदा गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक शहरांच्या मध्ये मी गेलेलो आहे. मी माझंही स्वतःचं शहर बारामती अतिशय चांगलं, स्वच्छ पाणी, कचऱ्याची विल्हेवाट, हिरवगार, त्या ठिकाणी झाडं लावून हिरवगार केलेलं शहर, सगळ्या काही सुविधा, खेळायला क्रीडांगणं, उद्यानं, नाना नानी पार्क, लहान मुलांना खेळणी, अशा सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आम्ही लोक करू शकतो, तुम्ही का करू शकत नाही?
तुम्हाला काय अडचण आहे, तुम्ही अशा लोकांच्या हातात सूत्र का देत नाही? आणि त्याच्यामुळंच आम्ही सगळ्यांनी ठरवलं की डॉक्टर निलेश नारायणराव गावंडे हे आज त्यांनी डॉक्टरेट मिळवलेली आहे. ते संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र शिक्षण आघाडीचे होते. चिखली युवक काँग्रेसमध्ये त्यांनी मागं काम केलेलं आहे. शिक्षण सभापती म्हणून त्यांनी या नगर परिषदेमध्ये काम केलेलं आहे. बांधकाम खात्याचा सभापती म्हणून काम केलेलं आहे. पंधरा वर्ष या शहराचा नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांना अनुभव आहे. परंतु त्यांच्या हातनं विकास करत असताना त्यांना विकासाकरता पाठबळ देणारा नेता पण त्यांच्या पाठीशी पाहिजे, तशा प्रकारचा पक्षही त्यांच्या पाठीशी पाहिजे. आज नगरविकास खातं आमचे एकनाथराव शिंदे माजी मुख्यमंत्री नाताचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे, त्यांच्याकडून आपल्याला विकासाच्या करता मदत घेता येईल. मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. मी आज राज्यामध्ये महत्त्वाची जबाबदारी पार पाडतो. आपलं पालकमंत्रीपद मकरंद आबा पाटलांच्याकडे. आपल्याला तीन चार ठिकाणाहून निधी आणता येतो. एक म्हणजे केंद्र सरकारकडनं आणता येतो, दुसरा म्हणजे राज्य सरकारकडनं आणता येतो, तिसरा म्हणजे डीपीडीसी मधनं आणता येतो आणि चौथा म्हणजे सी एस आर मधनं आणता येतो. ज्या कंपन्यांचं उत्पन्न करोडो रुपये असतं त्यांना त्यांच्या नफ्यातनं दोन टक्के सी एस आर देण्याचा अधिकार आहे. आणि मी अनेक भागामध्ये सी एस सी एस आरच्या माध्यमातून घंटागाडी असेल किंवा ज्या काही मूलभूत गरजा ज्याला आपल्याला तिथं निधी आणणं गरजेचं आहे, ॲम्ब्युलन्स असेल, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी तिथं करता येतात. परंतु ते चिखलीमध्ये आजपर्यंत झालेलं नाहीये. तुम्ही आता इतके दिवस इतरांना संधी देऊन बघितलं, आता आम्ही सरकारमध्ये आहोत, त्याच्यामध्ये आमची युती झालेली आहे धनुष्यबाणाची आणि आमच्या घड्याळाची. त्याच्यामुळं उद्याच्याला एकनाथराव शिंदे, मी, आम्ही दोघंही आमच्या डॉक्टर निलेश गावंडेंना मदत करू. आमचे जे काही नगरसेवक नगरसेविका ह्या उभ्या आहेत, मला वाटतं त्यांना देखील आम्हाला सहकार्य करता येईल. एकूण चौदा प्रभाग आहेत. आम्हाला थोडीशी शेवटच्या क्षणी आमची धावपळ झाली आणि त्याच्यामध्ये पंधरा प्रभाग आहेत. त्या चौदा प्रभागामध्ये आम्ही अठ्ठावीस लोक उभी केलेलं पाहिजे होतं, बरोबर ना?
नाही, चौदा प्रभागाचे.
चौदा प्रभाग, चौदा प्रभागात अठ्ठावीस अधिक एक आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार असे एकोणतीस. परंतु आम्ही तेरा प्रभागात उभे केले. दोन प्रभागामध्ये थोडीशी शेवटच्या काळात धावपळ झाली आणि त्याच्यामुळं तिथं आम्हाला उमेदवार देता आले नाही, हरकत नाही. परंतु आज अठ्ठावीस माझे नगरसेवक नगरसेविका उद्याच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करू शकतात. ज्या दोन प्रभागात आम्हाला प्रतिनिधित्व दे-, देता आलं नाही तिथं आम्ही उद्याच्या काळामध्ये स्वीकृत म्हणून काही लोकांना संधी देऊ शकतो. तो अधिकार आमच्या नगरपालिकेचा आहे, तो अधिकार आमच्या डॉक्टर निलेश गावंडे यांचा आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की यांच्या माध्यमातून हे अनुभवी आहेत, त्यांनी काम पहिलं केलेलं आहे, परंतु त्यांना विकासाच्या बाबतीमध्ये जे पाठबळ मिळायला पाहिजे होतं, जे आज एकनाथराव शिंदे आणि अजित पवारच्या माध्यमातून मिळणार आहे, जे माझ्या सगळ्या बसलेल्या नगरसेविका व नगरसेवक उद्याचं तुमचं प्रतिनिधित्व करायला चाललेले आहेत त्यांच्या माध्यमातून होणार आहे. आम्ही काही नव्या दमाच्या लोकांना उमेदवारी दिली, काही अनुभवी आमच्या डॉक्टर निलेश गावंडे यांच्या सारख्याला उमेदवारी दिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, इथं माझा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आहे, मागासवर्गीय समाज आहे, मराठा समाज आहे, माळी समाज आहे, थोडे हिंदी भाषिक आहेत, ओबीसी आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक माझ्या ह्या चिखलीमध्ये राहतात. जवळपास सत्तावन्न हजार लोक मतदार माझ्या या शहरामध्ये राहतात. मित्रांनो, तुम्ही अनेकदा अनेकांना संधी देऊन बघितली. एकदा आमची जी युती झालेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना, यांना संधी देऊन बघा. मी कामाचा माणूस आहे, मी शब्दाचा पक्का आहे, मी वेळ मारून नेणारा नाही आहे. मी सकाळी सहा वाजल्यापासून कामं करतो, मला ती सवय आहे, गेले पस्तीस वर्ष ती सवय लागलेली आहे. काम दर्जेदार झाले का? रस्त्याची क्वालिटी आहे का? कचरा नीटपणे उचलला गेलाय का? आ, जे काही बांधकामं तिथं होतात सरकारी खर्चाने, जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे. काम दोरी ओळंब्यात होतंय का? पाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजची व्यवस्था नीट झाली का? स्ट्रॉम वॉटरचं पाणी नीट जातंय का? ओढे नाले तुंबलेत का? तिथं काही आणखीन गोष्टी आपल्याला करायच्या गरज आहे का? तिथं काही वेगवेगळ्या पद्धतीनं ओढे नाले स्वच्छ करण्याच्या करता मशिनरी लावण्याची गरज आहे का? ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये करू शकतो. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की मगाशी मी सांगितलं, हे छोट्या छोट्या व्यवसायधारकांची दुकानं इथं काढली, फेरीवाल्यांची भाजीवाल्यांची काढली, तेही माणसं आहे, त्यांनाही प्रपंच आहे, त्यांच्याही व्यवसायावर त्यांची मुलं बाळं पत्नी अवलंबून आहे, त्यांना वाऱ्यावर सोडून चालत नाही. मित्रांनो, मी पिंपरी चिंचवड पंचवीस वर्ष एवढं देखणं शहर केलं, कधी जाऊन बघा. परंतु मी अशा लोकांची पर्यायी व्यवस्था केली. मला कळतं ना की आता रहदारी वाढलेली आहे, वाहनांची संख्या वाढलेली आहे, आता इलेक्ट्रिक व्हेकल आलेलं आहे, two wheeler, three wheeler, four wheeler, आता मोठे मोठे ट्रक पण ईव्हीवर येत आहेत, आपल्या बसेस त्या पण ईव्हीवर, म्हणजे ईव्ही म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकलवर येत आहेत. त्याच्यामुळे हे होणारच आहे. काळ बदलतोय, जग बदलतंय, काळानुरूप आपल्याला पण बदलावं लागतं. परंतु ते बदलत असताना जुन्या आपल्या काही परंपरा आहे, जुन्या आपल्या ज्या काही आपल्यावर संस्कार झाले, आपल्याला जे काही आपल्या बापदादांनी वडीलधाऱ्यांनी शिकवलेलं आहे तो रस्ता सोडून, किंवा साधू संतांनी जे शिकवलेलं आहे तोही रस्ता सोडून चालत नाही. निर्व्यसनी राहून ही सगळी कामं उत्तम पद्धतीने करावी लागतात. आणि ते करण्याच्या करता मी तुम्हाला चिखली शहराच्या परिसरामध्ये आलेलो आहे. बाबांनो, मी सगळ्या माझ्या डॉक्टरांच्या सहित, सगळ्या माझ्या पदाधिकाऱ्यांच्या सहित तुम्हाला विश्वास देतो की ही सगळी कामं करण्याच्या करता डॉक्टर डॉक्टरांच्या परीनं प्रयत्न करतील, माझे नगरसेवक नगरसेविका त्यांच्याकडे आग्रह धरतील, विधिमंडळामध्ये माझा मनोज कायंदे आहे, माझा संजय खोडके आहे, माझा अमोल मिटकरी आहे, हे त्याच्यामध्ये मला मदत करतील, ते मला तिथे येऊन सांगतील. ते आमच्या एकनाथराव शिंदेच्या साहेबांच्याकडे जातील की बाबा आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना युतीच्या करता जनतेच्या दारामध्ये गेलो होतो, त्यावेळेस हा वचननामा आम्ही दिलेला आहे आणि त्याच्यातून आम्हाला आमच्या शहराचा चेहरामोहरा बदलायचा आहे. तुमच्या शहराच्या करातनं, उत्पन्नातनं शहराचा विकास होऊ शकत नाही. किती उत्पन्न आहे शहराचं कराचं? पाच ते सात कोटी, आठ कोटी. काय होणार आहे पाच सात कोटीमध्ये? तुम्हाला डीपीसीचा निधी, राज्य सरकारचा निधी, केंद्र सरकारचा निधी लागणारच आहे. पूर्वी आपल्याकडे जकात होती, ती काढली. नंतर एडबीटी आलं म्हणजे लोकल बॉडी टॅक्स, तो काढला. आता आपल्याकडं मधल्या काळात व्हॅट होता, तो त्या ठिकाणी काढला. आता त्याच्या संदर्भामध्ये जीएसटी आलेलं आहे. जीएसटी हे केंद्र सरकारकडे पन्नास टक्के, राज्य सरकारकडे पन्नास टक्के जमा होतं आणि त्याच्यातला निधी राज्यात सरकार वेगवेगळ्या नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीला देत असतं. ह्या पद्धतीनं आपल्याला विकास करायचा आहे. ह्या पद्धतीनं माझ्या शहरातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांच्या मध्ये जातीय सलोखा निर्माण करायचा आहे. आपलं जी काही परंपरा आहे ती परंपरा चांगली आपल्याला टिकवायची आहे. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की काही जण मला इथं सांग सांगण्यात आलं की काही आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना प्रशासकीय यंत्रणेचा धाक दाखवला जातो. मला आत्ताच एक माझा कार्यकर्ता भेटला, तो म्हणला दादा काही कारण नसताना मला जेलमध्ये टाकलं. अरे असं कसं चालेल? सत्ता येत असते, सत्ता जात असते. कुणी माझ्या सहित तुमच्या सहित कुणी ताम्रपट घेऊन जन्माला आलेलं नाहीये. शेवटी जना जनता जनार्दन सर्वस्व आहे. ह्या प्रत्येकाच्या हातात आहे कुणाला तिथं बसवायचं आणि कुणाला तिथनं बाजूला करायचं, हा तुमचा अधिकार आहे. तो बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिला आहे. अजिबात घाबरू नका. मी अधिकारी वर्गाला पण सांगेल, प्रशासनाला पण सांगेल की आम्ही पण वेगवेगळ्या पद्धतीनं, आता एनडीएचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आम्ही लोक आहोत, हे सगळं काम करत असताना अशा पद्धतीनं आपण एकतर्फी वागून चालणार नाही. कायदा सगळ्यांना सारखा, संविधान सर्वांना सारखं. जर कोणी चुकत असेल, कायदा मोडत असेल तर तो सत्ताधारी पक्षाचा असेल तरी त्याला शासन करा, तो विरोधी पक्षाचा असेल तरी त्याला शासन करा, तो विकृत असेल तरी त्याच्यावर कारवाई करा. त्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. आमच्या लाडक्या बहिणींच्याकडं, आमच्या मुलींकडं, आमच्या महिलांकडं, माझ्या मायमाऊलीकडं कुणी वाकड्या नजरेने बघता कामा नये. जे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना, रयतेचं राज्य निर्माण करत असताना त्यांनी सर्व जाती धर्माला, अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली होती. त्या रस्त्याने आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या पुढे चाललेलो आहे.
आणि त्याच पद्धतीनं आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे. त्याच्यामुळं पालकमंत्री किंवा इतर कुणी असतील तर त्यांच्याकडनं विकास कामाला आम्हाला कशी मदत मिळवायची त्या पद्धतीनं आम्ही मदत मिळवू, परंतु तो मिळालेली मदत ही सत्कारणी पण लागली पाहिजे. कधी कधी मला आता बुलढाण्याला मी होतो, तिथं माजी आमदार विजयराव शिंदे मला भेटले, त्यांच्या पत्नीच मला वाटतं नगराध्यक्षाला उमेदवार आहेत. ते म्हणले, दादा काही काही भागामध्ये आपल्या विदर्भात गुत्तेदार तोच, नगराध्यक्ष तोच, नगरसेवक तोच आणि कॉन्ट्रॅक्टर तोच, कसं काम होणार, कसं काम होणार कसं? मी राज्यामध्ये फिरत असताना माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो, माझ्या तालुक्यात सांगतो, माझ्या जिल्ह्यात सांगतो. मी दोन जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, बीड आणि पुणे. पुण्यामधनं एकवीस आमदार निवडून जातात, बीडमधनं सहा आमदार निवडून जातात. मी त्यांना सांगतो, तुम्हाला राजकारण करायचं आहे मग तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बनू नका, राजकारण करा, लोकांचे प्रश्न सोडवा, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा पुढे घेऊन जावा. आणि तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, तुम्हाला गुत्तेदारी करायची, कॉन्ट्रॅक्टरशिप करायची, तर तुम्ही राजकारण करू नका, तुम्ही गुत्तेदारी करा. कारण प्रत्येकाचा वेगवेगळा पिंड असला पाहिजे, नाहीतर तोच गुत्तेदारी करणार आणि तोच तिथं पदावर बसणार आणि तोच बिलं मंजूर करणार, म्हणजे काय झालं? काहीच त्याचा अर्थ नाही, पैसा वाया जाणार. या गोष्टीचा विचार माझ्या सर्व चिखलीकरांनी.